हां, बाटली द्या ना.
हम्म. जायला लागलं.
किती वेळ लागतोय विरघळवायला पहा. आणि पूर्णपणे ही पूर्णपणे डिझॉल्व होणार एकमेव ह्युमिक ॲसिड मार्केटचा असा आहे की जे काही पूर्णपणे तुमच्या पाण्यामध्ये गेल्यानंतर
हम्म.
पूर्ण खालीपर्यंत अगदी डिझॉल्व होणार सर.
आहे ना, आहे ना, होतंय की.
बघा कसं वाटतंय भाई हे मार्केटला बघितलंय का असं ह्युमिक
आहे का ना? हम्म.
नाही नाही नाही, मार्केटची होतच नाही तर डिझॉल्वच होत नाही तर
ॲसिड? हां, डिझॉल्वच होत नाही ते. आपलं कसं आहे,
किती डिझॉल्व केलं तरी ती राहते, शेवटी गोळा राहतो.
गोळा राहतोच.
हम्म.
आपलं काहीच राहत नाही बरं का सर, काहीच राहत नाही ह्युमिक ॲसिड.
हम्म.
आता थोडंसं हे करून मिक्स करा वाटलं सर. हां बघा आता तुम्ही आता ही ह्युमिक ॲसिड पूर्णपणे 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस जरी ठेवलं का नाही, फक्त ज्या पाण्याचा pH जास्त आहे का नाही त्याचं लगेच खाली होतं.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
पण ह्याच्यासोबत स्टिकर जर आपला थोडासा यूज केला का नाही तर ह्या हाय असं राहणार ह्युमिक ॲसिड.
हम्म.
फक्त एक चिमटमध्ये. आणि ह्याची घनता बघा किती आहे, घनता किती आहे.
आहे ना, एक चिमूटभर जरी टाकलं तर.
फक्त एक चिमटला अर्धा लिटरमध्ये, मी म्हणतो 1 लिटरला पण ह्याच्यापेक्षा काळं होतं.
आला का मामा? हॅलो.
बघा अशा पद्धतीचं.